निफ्टी सव्वीस हजाराला जाऊन पोहोचलेली आहे अप्रॉक्सिमेटली त्या लेवलला, ऑलमोस्ट लाईफ टाईम हायला मार्केट आपलं ट्रेड करत आहे. आणि जेव्हा मार्केट लाईफ टाईम हायला असतं तेव्हा मॅक्सिमम स्विंग ट्रेडर्सच्या मनात एकच भीती असते, जर मार्केट क्रॅश झालं तर मी काय करू, माझा जो पण मी कमवलेला पैसा आहे तो माझा पूर्ण पूर्ण पैसा वाईप आउट होऊन जाईल, मे बी त्यापेक्षा पण मोठा लॉसही होईल. So in this case as a swing trader, as a professional swing trader मी काय करतो मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये मी एक्सप्लेन करणार आहे. कारण क्रॅश जरी आला तरी मला काही फरक पडणार नाही, त्यामागचं लॉजिक काय आहे मी तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आजचा व्हिडिओ प्रेरित आहे आपल्याच वन ऑफ the कट्टर फॉलो ज्यांनी एक क्वेश्चन केलेला आहे. ऑलराईट, त्यांचं नाव विनया, विनया चव्हाण. त्यांनी विचारलं की दादा हेजिंग आणि कवर्ड पोझिशनवरती एक व्हिडिओ बनवा. सो माझा व्हिडिओ मेनली असणार आहे की हेजिंग करून स्विंग ट्रेडर कसा पैसा बनवू शकतो. ओके, मॅथमॅटिकल कॅल्क्युलेशन मी तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे व्यवस्थितपणे एक सिम्पल भाषेमध्ये. ऑलराईट, तर चला आपण व्हिडिओची सुरुवात करूया. पहिले तर माझं इंट्रोडक्शन करून घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो, मी आहे महेश पाटील, शेअर मार्केटमधला एक ट्रेडर आणि इन्व्हेस्टर. जर तुम्हाला शेअर मार्केट माझ्याकडे शिकायचं असेल टोटली फ्रीमध्ये तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये, ओके, व्हिडिओ एक कुठलाही ओपन करतो, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये आपलं लिंक दिलेलं आहे.
If you've been wondering about.
या लिंकवर क्लिक करून तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ॲड्रेस हे तिन्ही गोष्टी मला व्हॉट्सअपला पाठवा. एक चोवीस तासाचा वेळ आहे, तुम्हाला रिप्लाय करतील. ऑफर काय दिली ती पण ती डिस्क्रिप्शनमध्ये वाचून घ्या, नंतर या लिंकवरती क्लिक करून जॉईन करा. ऑलराईट, सो परत जसे राहुल पाटील पण म्हणतात की सर बेसिकपासून शिकवा. जर तुम्हाला बेसिकपासून शून्यापासून शिकायचं असेल, वेबिनार सिरीज टोटली फ्रीमध्ये जॉईन करून घ्या. आत्ताच्या आत्ता या लिंकवरती क्लिक करून जॉईन करून घ्या. चला व्हिडिओची पण सुरुवात करूया. सो मित्रांनो, मी तुम्हाला माझा एक लाईव्ह ट्रेड जो चालू आहे, ऑलराईट, ऑफकोर्स शेअरचं नाव सांगणार नाही, पण लाईव्ह ट्रेडवरती एक अमाऊंट मी रिसेंटली लावलेली होती. जे तू माझा डॅशबोर्ड जर मी तुम्हाला दाखवला, इकडे दिसते की माझा current value, portfolio value seven lakh sixty nine थाउजंडची आहे. Okay, seven lakh sixty nine थाउजंडची माझी पोर्टफोलिओ व्हॅल्यू आहे. आता हे seven lakh sixty nine thousand जर समजा मार्केट दहा टक्क्यांनी वाढलं किंवा वीस टक्क्यांनी वाढलं तर किती होणार? सत्तर ते दीड लाख रुपयापर्यंत होणार. ओके, कारण नॉर्मली जेव्हा पण आपण स्विंग ट्रेड घेतो, नॉर्मली जेव्हा पण आपण स्विंग ट्रेड घेतो, माझी एक्सपेक्टेशन हीच असते की कमीत कमी मला दहा टक्के प्लस तरी बनावे त्या ट्रेडवरती, मिनिमम दहा टक्के तरी बनणारच त्या ट्रेडवरती, त्याशिवाय मी ट्रेड घेणारच नाही. ओके, दुसरी गोष्ट, जर समजा आता जर समजा मार्केटमध्ये क्रॅश आला, निफ्टी सव्वीस हजाराचा निफ्टी आहे, काहीतरी एकदम बेकारपणे क्रॅश बिश आला, क्रॅश किंवा नॉर्मल करेक्शन जरी आलं, नॉर्मल करेक्शन काढायला मारता एक थर्टी एट पर्सेंट जर रिट्रेसमेंट मार्केट मारतंय, ओके, वरून क्रॅश थर्टी एट पर्सेंट म्हणजे किती झाले, सव्वीस सव्वीस सव्वीस, जवळजवळ एक सहा हजार पॉईंट. ओके, समजा सहा हजार पॉईंटचं नॉर्मल रनिंग करेक्शन जरी आलं, जे कधीही येऊ शकतं मार्केटमध्ये, सांगता येत नाही, तर सगळ्यांचे पोर्टफोलिओ मार्केट जर तीस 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 टक्के डाऊन झालं, ओके, तर आपले पोर्टफोलिओ पन्नास ते साठ टक्क्यांनी डाऊन जाणार. Alright, so in other words मी म्हणेन की हा जो seven lakh sixty five thousand रुपीजचा जो माझा पोर्टफोलिओ आहे करंटली, हा कमीत कमी पन्नास टक्क्यांनी तरी क्रॅश होईल जर मार्केट तीस टक्क्यांनी पडलं तर. ओके सर, अप्रॉक्सिमेटली समजा तीस टक्क्यांनी पडलं तर. सो हा पोर्टफोलिओ किती होऊन जाईल, एक आपण ह्याला जर आपण बघायला गेलो तर एक सात लाख सत्तर हजारचं अप्रॉक्सिमेटली किती होतं, माझं कॅल्क्युलेशन मॅथ्स जरा गडबडलेलं असतं थोडंसं, पण कॅल्क्युलेटरचा वापर करूया. Seven lakh sixty five thousand भागिले दोन लाख केलं म्हणजे पन्नास टक्क्यांनी पैसे गेले तर हा पोर्टफोलिओ होऊन पोहोचणार तीन लाख ब्याऐंशी हजारच्या घरात. ऑलराईट, आणि ॲज अ स्विंग ट्रेडर मला ॲक्च्युली पोर्टफोलिओ पडला तरी मला काही भीती वाटणार नाही की मी जर उलटं पडल्यावरती एव्हरेजिंग करेल ती गोष्ट वेगळी. पण आपण आता ह्याला धरून चालूया की मनाची भीती असते ना, ती भीती कशी काढायची. अरे माझा पोर्टफोलिओ पडेल, माझा पोर्टफोलिओ पडेल, आणि त्या निमित्त त्या कारणामुळे आपण पोर्टफोलिओच बिल्ड करत नाही आणि आपला पटकन घेतो आणि एंट्री मारतो, एक्झिट मारतो. बरेच लोकांच्या मनात तेच असतं, माझ्या मनात तेच असतं. सो त्यासाठी आपल्याला काय करायला लागेल, स्पेसिफिकली ही स्ट्रॅटेजी परत सांगतो, हे मोठ्या इन्व्हेस्टर्स आणि ट्रेडर्सची ज्यांचे पोर्टफोलिओ कम किमान एक पाच ते सहा लाख रुपयाच्या वरती असतील तर, ओके, किमान त्याच्यासाठी. ओके, सो त्या लोकांना इन this केस जसं मी केलेलं आहे, मी ह्याच्या समोर एक निफ्टीचा पुट बाय केलेला आहे. ओके, निफ्टीचा पुट ऑप्शन मी बाय केलेला आहे. ओके, पुट ऑप्शन कधीचा निफ्टीचा put option, long expiry. Long expiry म्हणजे दोन डिसेंबर दोन हजार पंचवीसचा मी पुट बाय केलेला आहे. डिसेंबर दोन हजार पंचवीसचा पुट सध्या जर आपण बघायला गेलो एक वीस एक हजार रुपयाला भेटतोय. ओके, अप्रॉक्सिमेटली वीस एक हजार रुपयाच्या घरात भेटतोय. सो इन अदर वर्ड जर मी बघायला गेलो, आता चालू एक महिना काय सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर आणि पुढचे बारा महिने, पंधरा महिन्यासाठी मला एक वीस हजार रुपयाचा प्रीमियम द्यायला लागतोय. वीस हजार. आता माझ्या पोर्टफोलिओवरती किती टक्केवारी झाली जर हे बघायला गेलो तर मी सो वीस हजार भागिले मी हा पोर्टफोलिओ धरला सेव्हन लॅक सिक्स्टी फाय थाउजंडचा, सेव्हन लॅक सिक्स्टी फाय थाउजंडचा, तो इन दिसतोय मला मी फक्त अडीच टक्के अडीच टक्के व्याज देणार आहे माझ्या सेफ्टीसाठी, माझ्या पोर्टफोलिओच्या सेफ्टीसाठी. अडीच टक्के बॅगला जर व्याजाला जर भागिले पंधरानी जर केलं, ओके, तर महिन्याचे फक्त zero point one seven percent, महिन्याचे फक्त zero point one seven percent मी व्याज देतोय माझ्या पोर्टफोलिओ प्रोटेक्शन देण्याच्या हिशोबाने. ओके, समजा जर मार्केट वर गेलं, ओके, हे मार्केट जर वर ट्वेंटी सिक्स थाउजंडचं निफ्टी मार्केट तीस हजारला गेलं तर काय होणार? ऑफकोर्स मार्केट जर चार ते ऑलमोस्ट एक बारा टक्के चालतंय, हे बारा टक्के की जास्तच झालं वाटतं, किती झालं परत कॅल्क्युलेशन बघूया, तीस नाही तुम्ही मला पकडाल महेश कॅल्क्युलेशन चुकीचं करतोय तू. ओके, सो भागिले चार चोवीस, जवळ जर अप्रॉक्सिमेटली मार्केट जर पंधरा टक्के चाललं तर माझा हा जो शेअर आहे, ओके, हा जो शेअर आहे ऍटलिस्ट एक वीस टक्के तरी चालेल.
सो मार्केट ज्या वीस टक्के चालेल तर इकडे माझी पोर्टफोलिओची व्हॅल्यू किती झालेली असणार? ओके, किंवा प्रॉफिट याच्यावरती किती झालेलं असणार? वीस टक्के. वीस टक्के म्हणजे जवळजवळ दीड लाख रुपयाचं प्रॉफिट झालेलं असणार. आता ह्या दीड लाखाच्या प्रॉफिटच्या समोर माझा हा मे बी ह्याची व्हॅल्यू शून्य तर होणार नाही लगेच, समजा पुढच्या दोन महिन्यात झालं तर शून्य तर होणार नाही, पण मे बी काहीतरी लेट्स आपण धरून चला की शून्य झाला. ओके, सिम्पल. जाऊन जाऊन किती मग दीड लाखावरती मला वीस हजार रुपये माझे शून्य झाले. काय टेन्शन आहे का? नाही, राईट. दीड लाख जर बनतोय, वीस टक्के जर बनतोय माझा, त्याच्यासमोर मला वीस हजारचा मला इन्शुरन्स द्यायला लागतोय, फक्त टू पॉईंट फाय पर्सेंटच्या व्हॅल्यूचा इन्शुरन्स द्यायला लागत असेल तर काही टेन्शन नाहीये. ओके, ही झाली वन साईड. Let's assume करा, आता जर दुसरा घे परत जरा रिफ्रेश, तर सगळं एकच घाण होऊन जाईल. आता let's assume करा अदर वे राऊंड, ओके, की let's say market crash झालं. ओके, मार्केट क्रॅश झालं, एक तीस टक्क्यांनी मार्केट पडलं, माझ्या पोर्टफोलिओमध्ये तीन साडेतीन लाखाचा लॉस दिसतोय. आपण रेडमध्ये लिहूया, साडेतीन लाखाचा आपल्याला लॉस दिसतोय माझ्या पोर्टफोलिओमध्ये, थ्री पॉईंट फाय लॅक्सचा लॉस दिसतोय. आणि अजून करा सव्वीस हजारचं मार्केट जे आहे, ऑलराईट, ते येऊन पडलं वीस हजाराला. ओके, काही कारणाने येणाऱ्या महिन्यामध्ये मार्केट पडलं, काही कारणाने पडलं ते पडलं, तर काय करू शकतो आपण, काय आपल्या हातात नाही मार्केट पडण्याचं. सो इकडे झाला किती, मार्केटमध्ये पाच हजार पॉईंटचा लॉस दिसतोय, सहा हजार पॉईंटचा लॉस दिसतोय. ओके, आणि मी काय केलंय, मी पंचवीस हजाराचा कॉल पुट पुट घेऊन बसलेलो आहे, पंचवीस हजाराचा पुट घेऊन बसलेलो आहे. पंचवीस हजाराचा पुट इन प्रॉफिटमध्ये कधी येणार? अप्रॉक्सिमेटली हा प्रॉफिटमध्ये चोवीस दोनशेच्या खाली तो कव्हरिंग ऍक्च्युअलमध्ये प्रीमियम सगळं मायनस करून त्यानंतर कव्हरिंग चालू करणार. म्हणजे इन अदर वर्ड्स या पुटमध्ये अप्रॉक्सिमेटली मला एक चार हजार दोनशे पॉईंटचा प्रॉफिट होणार. चार हजार दोनशे इंटू पंचवीसचा लॉट असतो ना निफ्टीचा, बरोबर बोलतोय ना? चार हजार दोनशे इंटू पंचवीसचा जर मी लॉट धरलं, परफेक्ट. सो पंचवीसचा निफ्टीचा लॉट साईज आहे. ऑलराईट, सो निफ्टीच्या पंचवीसशे लॉट साईजवरती माझी अमाऊंट किती बनणार इकडे? अप्रॉक्सिमेटली अमाऊंट जर मी चार हजार दोनशे समजा वीस हजारला निफ्टी ट्रेड करायला लागला आणि in the deep in the money असल्यामुळे जास्त काय प्रीमियम पण नसणार त्याच्यावरती, टाइम व्हॅल्यूचा प्रीमियम पण, कारण ऑलमोस्ट सगळं ते कव्हर झालेलं असणार आहे. सो चार हजार दोनशेला मी गुणुले करणार पंचवीसने. सो ह्याच्यामध्ये मला एक लाखाचं प्रॉफिट दिसणार आहे. ओके, एक लाखाचा प्रॉफिट दिसणार आहे इथे. समोर लॉस किती आहे? साडेतीन लाखाचा. सो नेट नेट जरी मार्केट वीस टक्क्यांनी सॉरी ऑलमोस्ट लाईक तीस टक्क्यांनी पडलेलं असेल, तीस टक्क्यांनी पडलं जरी असेल तरी मला अप्रॉक्सिमेटली वन लॅकनी माझा हा लॉसेस माझा कवर्ड असणार आहे. ओके, सो त्या सो त्यामुळे फक्त ऍक्च्युअल माझा तसं बघायला गेला तर लॉसेस माझे असणार आहे फक्त एक अडीच लाखाच्या घरात. ओके, अडीच लाखाच्या घरात. ऑलराईट, पण ऍट the same time माझ्याकडे ऑप्शन काय असणार आहे की परत मी या पोर्टफोलिओमध्ये हा जो शेअर जो घेतलेला आहे, जो पन्नास टक्क्यांनी पडलेला आहे, शंभर रुपयाला मी एक शेअर घेतलेला आहे, तो पन्नास रुपयाला आलेला आहे, तर मी इकडे अजून एक पन्नास क्वांटिटीने मी एव्हरेज करू शकतो.
ओके, आणि मग एव्हरेज प्राइस मध्ये सेव्हन्टी फायला येऊन जाणार. ऑलराईट, आणि परत मी इकडे पाहिजे नवीन एक फ्रेश हेज पण पाहिजे तर निफ्टीमध्ये अजून त्या एक्स्ट्रा क्वांटिटीसाठी क्रिएट करू शकतो. पण पॉईंट काय सांगतोय मित्रांनो, सायकोलॉजिकली, ओके, सायकोलॉजिकली आपली भीती संपते. ओके, आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला जर वाटत असेल की नाही बाबा मला ऑलमोस्ट एक मेजर अजूनही थोडं हेज करायचं असेल तर आयडियली बरेचसे लोक काय करतात की समजा एक रुपयाची पोर्टफोलिओ व्हॅल्यू असेल तर एक रुपयाच्या पोर्टफोलिओ व्हॅल्यूच्या समोर दोन रुपयाचं प्रोटेक्शन घेतात मार्केटमध्ये. म्हणजे इन अदर वर्ड्स हे प्रोटेक्शन अप्रॉक्सिमेटली अडीच टक्क्याच्या जागेवरती पाच टक्क्यावरती पण जाऊ शकतं. पाच टक्के पण ते पण किती पंधरा महिन्याचं सांगतोय, पंधरा महिन्याला पण परत भागिले केलं, ओके, पाच टक्के भागिले पंधरा महिन्यांनी जरी केले तरी महिन्याचे फक्त zero point three three percent, okay, zero point three three percent आपल्याला प्रोटेक्शन भेटतंय पोर्टफोलिओवरती. जर एवढं जर आपलं प्रोटेक्शन जास्त होऊन येते जर असं बघतो, सो एवढं जर प्रोटेक्शन जर आपल्याला भेटणार असेल आपल्याला, ओके, तर प्रॉब्लेम नाही, right. So in this case as of now मी तर सध्या वन is to one घेतलेलं आहे प्रोटेक्शन, पण जर मला वाटतं की मार्केट जर समजा काही वर गेलं, अजून वर गेलं आणि मला भीती वाटते तर मी in this case protection one is to टूला चालेल. पण minimum protection one is to one असलंच पाहिजे आणि जमलं तर वन is to to जरी केलं तरी काय प्रॉब्लेम नाहीये ओव्हरऑल. आणि ह्याला म्हणतो आपण हेजिंग करून चालणं. सो इन अदर वर्ड जर बघायला गेलो तर आपला पोर्टफोलिओ, आपली जी पीएनएल जी असणार आहे, ऑलराईट, पीएनएल जी असणार आहे ती आपल्याला कायम आपल्याला स्विंग ट्रेडिंगमध्ये प्रॉफिटमध्ये दिसेल. ऑलराईट, आणि ऑप्शनच्या मध्ये सो इन this केस मी म्हणेन की मला दीड लाख प्रॉफिट इथे दिसतोय मला, ओके, जर मार्केट वर गेलं. आणि जर इकडे जर बघायला गेलो माझं ऑप्शन ट्रेडिंगचं तर मी म्हणेन की इकडे in this case P N L माझी एक वीस हजाराच्या लॉसमध्ये दिसते. ओके, सो ह्याला म्हणतात हेजिंग. सो स्पेशली ज्यांचे पण मोठे पोर्टफोलिओ आहे त्यांनी कृपया करून हेजिंग करून चालावे. सो आयडियली त्यासाठी पोर्टफोलिओ साईज पाच लाखाच्या इव्हन अडीच लाखापासून जरी सुरुवात केली, कारण वन is to टूच्या हिशोबाने जर गेलो तर अडीच लाखापासून जरी सुरुवात केली हेजिंग तरी प्रॉब्लेम नाही. ऍटलीस्ट ती मनातली भीती संपते आणि भीती संपल्यामुळे आपण अग्रेसिव्हली रिस्क घेऊ शकतो. आणि मार्केटमध्ये सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे कन्सिस्टंटली इन्व्हेस्टेड राहिल्यामुळे जो पैसा बनतो किंवा जास्त ट्रेलिंग आपण करतो त्याच्यामुळे जो मोठा पैसा बनतो ती आपली तिकडे मार्जिन वाढायला सुरुवात होणार आहे. ऑलराईट, I hope मित्रांनो तुम्हाला हा प्रश्नाचं उत्तर भेटलेलं आहे. ओके विजयजी, तुम्हाला प्रश्नाचं माझं उत्तर भेटलेलं आहे. ऑलराईट, जाता जाता परत एकदा ज्याला पण माझ्याकडनं फ्रीमध्ये शेअर मार्केट शिकायचं असेल, आपली ऑनलाईन वेबिनार सिरीजची बॅच या लिंकवरनं क्लिक करून जॉईन करून घ्या. दुसरी गोष्ट म्हणजे ज्याला पण माझ्याकडनं क्लासरूममध्ये फॉर्मॅटमध्ये शिकायचं असेल, classroom, all right, paid course आहे तो नोव्हेंबरमध्ये येतो आणि प्लस दर एक काही महिन्यांमध्ये येतच राहणार तो. पण पहिली बॅच जी आहे नोव्हेंबरमध्ये येत आहे. जॉईन करण्यासाठी तुम्ही WhatsApp करू शकता. माझा नंबर Eight three five six, sorry चुकीचं बोलते परत, eight four five two nine three five two five two, eight four five two nine three five two five two खाली देत आहे. क्लासरूम हा शब्द WhatsApp करा ह्या नंबरवरती, माझी टीम तुम्हाला कोर्स डिटेल पाठवेल. मेनली हा कोर्स परत ज्यांचे पोर्टफोलिओ मोठे आहेत त्यांच्यासाठी आहे. लाखांमध्ये जर तुमचे पोर्टफोलिओ असेल तर डेफिनेटली तुम्ही यावं. ऑलराईट, सुरुवातीचे तर तुम्ही बिगिनर ट्रेडर किंवा इन्व्हेस्टर असाल तर आपला फ्री वेबिनार सिरीज हे परफेक्ट कोर्स राहणार आहे, जिकडे तुम्हाला पूर्ण नॉलेज माझं भेटतच आहे. तिकडे जॉईन करून ॲटलीस्ट पहिले फ्री वेबिनार सिरीज तरी कंप्लीट करून घ्या आणि ज्याला इंटरेस्ट असेल त्यांनी नंतर क्लासरूममध्ये येऊ शकतात. मी आहे महेश पाटील. जय हिंद, जय महाराष्ट्र.